लहान मुलांसाठी सातत्याने कार्यरत ज्या आहेत, त्यांना खऱ्या अर्थानं संस्कारांची शिकवण खरं तर प्रत्येक लहान मुलाला आपल्या आईकडनं मिळत असते, पण बाहेर जेव्हा छोटं मूल अंगणवाडीमध्ये, बालवाडीमध्ये जायला लागतं ना, तेव्हा या सेविका सातत्यानं त्यांना, अगोदरच टाळ्या वाजल्या बघा, सगळ्यांच्या टाळ्या वाजल्या तर मलाही समाधान वाटेल, कारण आपल्या समोर येत आहेत अंगणवाडी सेविका आणि त्यांच्या मदतनीस. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आपल्या समोर घेऊन येत आहेत वेशभूषा.
म्हाळसाच्या रूपात जेजुरीमध्ये अवतार घेतला. येळकोट येळकोट जय मल्हार. पौराणिक कथेनुसार बाणाई ही इंद्राची कन्या व पार्वतीची सखी होती. ती शंकराची फार मोठी भक्त होती. बानू ही खंडोबाची दुसरी पत्नी. कथेनुसार एकदा खंडोबा म्हाळसासोबत सारीपाट खेळ हरले व अटीनुसार 12 वर्षाचा वनवास घेतला. या 12 वर्षात खंडोबा एका धनगराच्या रूपात बानूच्या घरी वास्तव्यास होते. खंडोबाच्या नावानं चांगभलं.
खंडेराया देवराया, चालून आला चाल दुर्गाला. जाया बानूबया, ऐटीत बांधला चामुंडा बया. मंडपला भाई इंद्रधनुचा, पुरीला स्पर्श झाला देवगणाचा. नटून थटून बसली बघा जीवराया खंडेराया.
या देशातल्या आयाबाया सुरक्षित राहिल्या पाहिजेत या हेतूने या हिंदवी स्वराज्याची ठिणगी एका माऊलीच्या मनात पेटली. त्या ठिणगीचा वणवा बनला. छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी, रायगडाची जगदंबा, मोगलांची कर्दनकाळ, स्वराज्य वाचवण्यासाठी स्वतः वणव्यासारखी पेटून उठणारी, औरंगजेबाला याच मातीत लोळवणारी महाराणी येसुबाई यांना मानाचा मुजरा.
नरवीर तानाजी मालुसरे यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती सावित्री मालुसरे. आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असा विडा उचलून नरवीर तानाजी मालुसरेंनी मोगलांकडून कोंढाणा जिंकून घेतला. त्यामागे सावित्रीबाईंची प्रेरणा व त्याग होता. अशा वीर सावित्रीबाईंना मानाचा मुजरा.
सांस की हवा से तेरी रोशन मैं आलम करूं, तारे मन धरती पे चमके. तिलक तिलक श्रृंगार करूं, वीर सिंदूरी माथे रचूं. तिलक तिलक श्रृंगार करूं, वीर सिंदूरी माथे रचूं.
नगाऱ्याचा नाद घुमला रायगडाच्या कानोकानी, महाद्वार ते बंद झाले सूर्य जाता मावळी. ताना होता घरी एकटा, आईच्या मग डोळा पाणी, अवघा कडा उतरून आली माय.
नगाऱ्याचा नाद घुमला रायगडाच्या कानोकानी, महाद्वार ते बंद जाहले, सूर्य जाता मावळणी. तान्हा होता घरी एकटा, आईच्या मग डोळा पाणी, अवघा कडा उतरून आली माय माऊली हिरकणी, माय माऊली हिरकणी.
दुसऱ्या पत्नी व सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या होत्या. राजाराम महाराजांच्या निधनानंतर राज्यकारभाराची सर्व सूत्रे हाती आल्यावर अनेक कठीण प्रसंगांनी खचून न जाता महाराणी ताराराणींनी आक्रमक भूमिका घेतली. अशा वीर स्त्रीला मानाचा मुजरा.
के आगे जब नारी जागे, हिम्मत से काम ले. चूड़ी उतारे, कंगन उतारे, तलवार थाम ले.
तलवार की नोक से जन्मी उसकी कहानी थी, मर्द बनी मर्दों में जिद्दी को आजादी जो पानी थी. वीर योद्धा बनने की बचपन में ही ठानी थी, खूब लड़ी मर्दानी वो झांसी वाली रानी थी, झांसी वाली रानी थी.
भाग भाग रे भाग फिरंगी, झांसी की रानी आई है, भाल तिलक और हाथ खड़ग, दुर्गा है, काली माई है। अश्व चढ़ी प्रचंड विकट ये मनु है, लक्ष्मी बाई है। शोले बरसेंगे अब तुझ पर, तेरी शामत आई है। सकल नगर की धार को देखो, धज कर थारी वार को देखो, तेरे शीश को लेने आई झांसी की रानी आई.
चित्तौड़ की रानी पद्मावती महाराजा रतन सिंह की पत्नी थी. रानी पद्मावती बहुत ही खूबसूरत थी. रानी पद्मावती ने राजपूताना स्वाभिमान, खुद का मान और सम्मान बचाने हेतु अपने साथ हजारों राजपूत स्त्रियों को लेकर जौहर किया. ऐसी त्याग की देवी को हमारा प्रणाम.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमुची, बहुवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमुची, बहुवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. हा आमचा आहे पाडा, ही आमची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या सरपटकाची.
हॅलो, गरजेचं आहे, कारण या सर्व माता भगिनी अंगणवाडी सेविका आहेत, त्यांच्या सोबत काम करणाऱ्या महिला आहेत. आपल्या दैनंदिन जीवन सांभाळून त्या ठिकाणी सेवा देत असताना वेळात वेळ काढून हा परफॉर्मन्स त्यांनी केलाय. साक्षात मी तर म्हणेन आपल्यासमोर नवदुर्गा उभारल्यात. या नवदुर्गांसाठी एकदा जोरदार टाळ्या द्या. राजमाता जिजाऊ आहे, ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेची प्रेरणा कुठेतरी, ते बीज कुठेतरी रोवलं. श्रद्धा काय असावी, प्रेम काय असावं, खंडोबाची काय नाव तिचं, बानू पण आहे, म्हाळसा आहे, सखी राजनी जयती अशी म्हणणारी संभाजी महाराजांची पत्नी येसुबाई पण आहे. या नवदुर्गांनी एक विचार आपल्या समोर ठेवलाय. हा विचार महत्वाचा आहे आणि विचार आपण सातत्यानं सोबत ठेवूया. मॅडम, विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते सर्वांना सन्मानित करावं. यांच्या सुविज्ञ पत्नींचा देखील वेशभूषा आपण बघतोय. अतिशय राजमाता जिजाऊ आहेत. संभाजी औरंगजेबाच्या कैदेत त्या होत्या, संभाजी आपल्याला स्टेजवर दिसते. नंतर ज्यांनी स्वराज्य राखलं त्या ताराराणी देखील आपल्याला स्टेजवर दिसत आहेत. प्रेमी यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक सर्व महिलांसाठी, सगळ्या ग्रुपसाठी होतं.